आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था यू I D I ने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्या आपल्या देशात आधार कार्ड हा एक महत्वाचा पुरावा मानला जातो. जवळपास सर्वच सरकारी कामांसाठी व सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आता आधार कार्ड सादर करावेच लागते. पी एफ पासून ते बँक खाते के वाय सी व तसेच प्रवासादरम्यान ओळखपत्र म्हणून अशा अनेक ठिकाणी आधार कार्ड दाखवावे लागते. वाहन चालवण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स, मतदार ओळखपत्र, पॅन कार्ड, रेशन कार्ड प्रमाणेच आधार कार्डला देखील महत्वाचा शासकीय पुरावा मानला जातो. आधार कार्ड नसेल तर काहीच कामे होत नाही. म्हणूनच आपले आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत गरजेचे आहे. मात्र महत्वाचे म्हणजे अनेकांच्या आधार कार्ड मध्ये जन्मतारीख अपडेट नसते, जेंडर म्हणजे लिंग आणि नाव किंवा आडनाव अपडेट केलेले नसते किंवा त्यामध्ये चूक झालेली असते व तसेच तुमचा पत्ता चुकीचा लिहिला गेलेला असेल व तसेच बऱ्याच कार्ड धारकांच्या आधार कार्ड मध्ये मोबाईल क्रमांक चेंज झालेला असतो किंवा तो अपडेटच केलेला नसतो. त्यामुळे विविध सरकारी योजनांचा लाभ व सुविधा त्यांना घेता येत नाही. अशातच आता केंद्र सरकारने आधार कार्ड बाबतीत एक नवीन निर्णय घेतला आहे. त्यासाठी आधार कार्डच्या नियमांमध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने जारी केलेल्या राजपत्रात यासंबंधीची अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. त्यानुसार आता आधार अपडेट केल्याने सी I D R म्हणजे सेंट्रल आयडेंटिटी डेटा रिपॉझिटरी मधील संबंधित माहितीची नियमित अचूकता सुनिश्चित होईल. यासाठी अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. ज्या लोकांची आधार कार्ड दहा वर्ष जुने झालेले आहेत अशा लोकांनी आपल्या आधार कार्डची सर्व माहिती अपडेट करून घ्यावी असा सल्ला युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने दिला आहे. तुमच्या आधार कार्डला दहा वर्ष झाली असतील तर ते अद्ययावत म्हणजेच अपडेट करून घ्यावे लागणार आहे. तुमचा मोबाईल क्रमांक चेंज झाला असेल म्हणजे बदलला असेल तर तो अपडेट करून घेण्यासाठी किंवा तुमचा पत्ता बदलला असल्यास नवीन पत्त्याचा पुरावा द्यावा लागेल. तसेच पत्त्यात बदल झाला नसेल तरीही पडताळणीसाठी सध्याच्या पत्त्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. सरकारचे असे म्हणणे आहे की यामुळे भविष्यात फसवणुकीच्या घटना टाळण्यासाठी शिवाय बँक खात्यासह आणि इतर सरकारी सबसिडी, सरकारी सुविधा आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी व तसेच केवायसी करणे अधिक सोपे जाणार आहे. त्याशिवाय आधार कार्ड अपडेट केल्यामुळे बनावट फेक आधार कार्डला आळा बसेल असे यू I D I ने म्हटले आहे. प्रत्येक कार्ड धारकाला आता दहा वर्षांनी त्यांची बायोमेट्रिक आणि डेमोग्राफिक माहिती अपडेट करावी लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.